Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खानापूर तालुक्यातील दानशूर कर्ण काळाच्या पडद्याआड गेलाय. सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक आणि सूर्या मॉलचे मालक उत्तमराव आण्णा पाटणकर यांच्यावर काळाने घाला घातलाय. गोरगरिबांच्या मदतीसाठी सदैव आपली दारं खुली ठेवणारा देवमाणूस सोडून गेल्याने तालुक्यावर मोठी शोककळा पसरलीय. देवनगर येथे वेताळगुरू मंदिरातच हृदयविकाराच्या झटक्याने उत्तमराव अण्णांचा मृत्यू झालाय. उत्तमराव आण्णा पाटणकर यांच्या अकाली निधनाने तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. उद्या रविवारी तीस मार्च रोजी दुपारी एक वाजता भाग्यनगर येथे उत्तमराव अण्णांवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक, आध्यात्मिक सामर्थ्य असलेले आणि दैवी कृपा प्राप्त झालेले असामान्य व्यक्तिमत्व, तसेच गोरगरिबांसाठी सदैव तत्पर राहून सामाजिक कार्यात भरीव योगदान देणारा देवमाणूस उत्तमराव आण्णा पाटणकर यांच्यावर काळाने घाला घातला आहे. देवनगर येथे वेताळगुरू मंदिरात पालखी दरम्यान हृदयविकाराचा झटका येऊन उत्तमराव आण्णा पाटणकर यांचा मृत्यू झाला आहे. गोरगरीब लोकांबद्दल आदर असणारा, प्रसिद्धीपासून दूर राहून गोरगरीब लोकांना सागराप्रमाणे मदत करणारा दिलदार कर्ण सोडून गेल्याने खानापूर तालुक्यात मोठी शोककळा पसरली आहे. उत्तमराव आण्णा पाटणकर हे चेन्नई येथे गलाय व्यवसाय करत. त्यानुसार काल शुक्रवार अठ्ठावीस मार्च रोजी गुढीपाडव्यासाठी उत्तमराव अण्णा हे आपल्या भाग्यनगर या गावी आले होते. तर आज शनिवारी देवनगर येथील वेताळगुरूंच्या पालखीसाठी अण्णा देवनगर येथे गेले होते. प्रचंड आध्यात्मिक आणि धार्मिक विचारांनी प्रभावित असणाऱ्या अण्णांनी खानापूर तालुक्यात अनेक मंदिरे उभारली आहेत, तर अनेक मंदिरांचे सुशोभीकरण देखील केले आहे. त्यानुसार देवनगर वेताळगुरू मंदिरासाठी देखील मोठी मदत केलेल्या अण्णांना वेताळगुरूंची पालखी सुरू असतानाच अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि अण्णांचे निधन झाल्याची बातमी सर्वत्र पसरली. उद्या रविवारी तीस मार्च रोजी दुपारी एक वाजता भाग्यनगर येथे उत्तमराव अण्णांवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. केवळ खानापूर तालुक्यातच नव्हे तर अखंड भारत देशात विविध ठिकाणी सामाजिक कार्यात उत्तमराव अण्णांचा मोठा सहभाग आहे. दुष्काळी आणि ग्रामीण भागातील लोकांना डिजिटल युग काय असते हे देखील उत्तमराव अण्णांनी सुरू केलेल्या सूर्या मॉल आणि सूर्या मॉल येथील मल्टिप्लेक्सच्या माध्यमातून पाहायला मिळाले. उत्तमराव अण्णा हे केवळ भारतातील गलाई व्यवसायातील दिग्गज व्यक्तिमत्व नव्हते, तर अनेक संघटना आणि अनेक संस्थांमध्ये मुख्य पदावर अण्णांची वर्णी होती. शांत, संयमी, प्रचंड आध्यात्मिक, मनमिळाऊ, दानशूर आणि साधा भोळा माणूस म्हणून उत्तमराव अण्णांची सर्वत्र ओळख होती.
खानापूर तालुक्यातील अनेक आध्यात्मिक कार्यक्रमादरम्यान अण्णांना विशेष मान देखील होता. परंतु अध्यात्मात एकरूप झालेल्या उत्तम अण्णांना थेट मंदिरात हृदयविकाराचा झटका यावा आणि सर्वसामान्यांचा देवमाणूस देवाघरी जावा हा क्षण अनेकांच्या हृदयाला चटका लावणार आहे. त्यामुळे अशा आध्यात्मिक शक्ती प्राप्त असणाऱ्या देवमाणसाला Geo Marathi परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.